नमस्कार, या व्हिडिओमधून आपण गरुडासन हे आसन शिकणार आहोत. या आसनाची संपूर्ण माहिती व कृती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरुडासन या आसनाला गरुडासन असे म्हणतात, कारण या आसनामध्ये शरीराचा आकार हा गरुड पक्षाप्रमाणे दिसतो, म्हणून या आसनाला गरुडासन असे म्हणतात. तसेच या आसनाला ईगल पोज असेही म्हणतात, कारण गरुडाचे इंग्रजी नाव ईगल असे आहे. वाईट शक्तीशी लढण्याचे प्रतीक म्हणूनही गरुडाकडे पाहिले जाते आणि हे आसन केल्याने शरीरातील व्याधी कमी होतात. हे आसन कसे करावे त्याची प्रत्यक्ष कृती याप्रमाणे आहे. अगोदर आसनपूर्व स्थिती घ्या, म्हणजेच ताडासनात उभे राहा आणि आता उजवा गुडघा वाकवा व डावा पाय उजव्या गुडघ्याच्या वर उजव्या मांडीपर्यंत आणा आणि डाव्या मांडीची मागची बाजू उजव्या मांडीच्या पुढच्या मांडीवर टेकवा. नंतर डावे पाऊल उजव्या पोटरीच्या मागे न्या. डावी नडगी उजव्या पोटरीवर स्पर्श करील आणि डाव्या पायाचा अंगठा उजव्या घोट्याच्या आतल्या बाजूला जरासा वर अटकवा. आता डाव्या पायाभोवती उजवा पाय लपेटा आणि सर्व तोल उजव्या पायावर ठेवा. तोल सांभाळण्यासाठी थोडा वेळ लागतो. आता हाताचे कोपरे वाकवा व हात छातीजवळ आणा. उजवे कोपर डाव्या दंडाच्या पुढच्या भागावर कोपराच्या सांध्यापाशी टेकवा आणि उजवा हात पुढून उजवीकडे न्या आणि डावा हात मागून डावीकडे नेऊन तळहात जुळवा. आता उजव्या हाताभोवती डावा हात लपेटा. आता याच स्थितीमध्ये संथ श्वसन करत 15 ते 20 सेकंद ही आसनस्थिती टिकून धरा किंवा टिकवण्याचा प्रयत्न करा. आसनस्थिती याप्रमाणे सोडावी. श्वास सोडत हळूवार पाय मोकळे करा व नंतर सावकाश दोन्ही हात पण मोकळे करा व खाली घ्या आणि सरळ दंडस्थितीत म्हणजे ताडासनात उभे राहा. आता डाव्या पायावर उभे राहा आणि उजवा पाय डाव्या पायाभोवती व डावा हात उजव्या हाताभोवती लपेटून हे आसन पुन्हा करा आणि पुन्हा 15 ते 20 सेकंद आसन टिकवा व क्रमाक्रमाने आसन सोडा. हे आसन केल्याने शरीरांतर्गत होणारे फायदे याप्रमाणे आहेत. हे आसन केल्याने घोट्यामध्ये शक्ती येते आणि खांद्यातील ताठरपणा नाहीसा होतो. तसेच पोटऱ्यामधील स्नायूमधील येणाऱ्या पेटक्यांवर हे आसन उपयुक्त आहे. या आसनाने पायामधील वेदना नाहीशा होतात. या आसनाने लवचिकता वाढते, संतुलन सुधारते. हे आसन केल्याने ताणतणावही कमी होतो. तसेच कटी प्रदेशातील वेदना कमी होतात, आपले आरोग्य सुधारते. असे अनेक फायदे गरुडासन केल्याने आपल्याला मिळतात.
सावधानता: घोट्याला, गुडघ्याला किंवा कोपराला दुखापत झालेली असेल तर हे आसन करू नये. तसेच ज्यांना लो बीपीचा त्रास आहे अशांनी सुद्धा गरुडासन करू नये. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.